आपल्या मुलाच्या पाठीशी उभं राहणं आणि त्याची स्वप्न पूर्ण करायला मदत करणं हे प्रत्येक आईचं कर्तव्य असतं.
बिरी झालीस का ग तू?
नाही नाही, ॲक्च्युली हे हॉटेल मी माझ्या मुलासाठी सुरू करणार होते. त्याचं शिक्षणही त्याने घेतलंय, पण आता त्याला ते करायचं. त्यामुळे माझ्या डोक्यात आलं की हे का नाही जमणार?
मी त्याला ना जमलं तर?
तुमच्या बापजाद्यांपैकी पहिल्यांदा कोणीतरी समुद्रात जाळं टाकलं असेल ना.
मग हा बाहेर हा
हां हां.
बाहेर नसेल
दिसेल म्हणजे
हा माझ्या मागे नाही येणार.
बाहेर येत नाही ग.
तर लिहिलंय त्याचं.
लिहिणारे काय काय बघून येतात ना, आर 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 वगैरे बघून लिहितात ना ते.
हा हा, म्हणून येत आला.
त्यांना माहिती नसतं आर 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 आहे इकडे सगळं, इकडे सगळं आर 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 आहे, त्यांना माहिती नाही.
तू इकडं आणि बाला तू का करतोस रे हिच्या बरोबर? हा काय ग ये बाय, हा मना माझ्या मागं लागलीस तुला पुरं नाही झाला, आता माझ्या पोराच्या डोसक्यान काहीतरी घालायला आलीस का ग?
झालं तुझं तुझा प्रॉब्लेम काय आहे माहिती? तुला असं वाटतं की तुझ्या मुलाने शिक्षण न घेतल्यामुळे त्याला चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली आणि आता तो जे कुकिंग करतोय त्याच्यासाठी त्याला रस्त्यावरतीच गाडी टाकून काम करावं लागतं. तर तसं कधी होणार नाही. मी याच्यासाठी हॉटेल सुरू करायचं.
का येरी बिरी झालीस काय ग?
ॲक्च्युली ते मी माझ्या मुलासाठी सुरू करणार होते, पण त्याला त्याच्यात इंटरेस्ट आहे. त्याने त्याचं शिक्षणही घेतले, पण त्याला काहीतरी वेगळं करायचं. माझ्या डोक्यात आलं की सिद्धार्थला ते करायला देऊ. त्याला विचारलं तर तो म्हणाला की मी माझ्या आईला वचन दिलं, नाही करू शकत. मी प्लीज असं करू नकोस, त्याचं स्वप्न आहे, त्याला पूर्ण कर.
ये बाला चल घरा चल, लय झाली तुमची नाटका, चुप. बाय तुझ्या पोराला हॉटेल नको.
बोलत काहीच नाही, मी फक्त तिला थांबवे.
हो हो.
ये बाय तुझ्या पोराला हॉटेल नको झाला म्हणून त्याचा खर्च माझ्या पोराकडून वसूल करते काय? शानीस ग तू, ही मोठी लोक अशीच आमच्या गरिबांच्या पोरांना वापरणार, हॉटेल टाकणार, नाही तर चालला नाही की जाणार परून पलून. माझ्या पोरांनी काय रस्त्यावर येवायचं का काय?
एकदा मी किती विचार करते ग तुझी आई, असं काही होणार नाहीये, चान्स तर देशील त्याला. आणि हे बघ, आपल्या मुलांचं स्वप्न पूर्ण करणं आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे प्रत्येक आईचं कर्तव्य असतं. तू ते करायलाच हवं.
तुला कसं समजवू, आमच्या अख्ख्या खानदानामध्ये असं कोणी केलेला नाही आणि त्याला जमला नाही तर मग?
अगं बा, का नाही जमणार? तुमच्या बापदाद्यांपैकी कोणीतरी पहिल्यांदा आयुष्यात समुद्रात जाळं टाकलं असेल ना. मग शेवट ते प्रत्येक गोष्टीची एक पहिली वेळ असते.
प्रत्येक गोष्टीची पहिली वेळ असते.
मॅडम मी काय तुझ्यासारखी शिकलेली नाही बा, मला तुझ्यासारखं काय बोलता येणार नाही, पण तुला शेवटचं सांगते, माझ्या पोराची पाठ चोर, खड्ड्यात गेला तुमचा स्वप्न आणि खड्ड्यात गेला तुझा तो हॉटेल. चल रे.
अरे या इकडे.